नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात आता गावं होणार आहेत स्मार्ट आणि डिजिटल. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या स्मार्ट व्हिलेज प्रोग्राम विषयी, ज्यामुळे आपल्या ग्रामीण भागात क्रांती घडणार आहे. नुकतंच नागपूर जिल्ह्यातील सातनवरी गाव हे भारतातील पहिलं स्मार्ट इंटेलिजंट व्हिलेज म्हणून घोषित करण्यात आलं. या गावात फक्त पायाभूत सुविधा नाही, तर A I, internet, digital banking, smart irrigation अशा अठरा तंत्रज्ञान सेवांचा समावेश झाला आहे. शेतकरी आणि शेतीसाठी फायदे काय ते पाहू तर यामध्ये ड्रोन, सेन्सर, सिंचन प्रणाली लागू केली जाणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी ड्रोन स्प्रे, I apps, जमिनीचे सेन्सर, स्मार्ट सिंचन देखील समावेश होणार आहे. पाणी व्यवस्थापनासाठी वॉटर क्वालिटी मॉनिटरिंग केली जाणार आहे. कृषी उत्पन्न वाढवणे आणि खर्च कमी करणे हा या तंत्रज्ञानाचा मुख्य उद्देश आहे. आरोग्य, शिक्षण आणि सुविधा digital classroom, telemedicine, bank van सुरू होणार आहे. प्रत्येक गावात digital classroom, e learning class लावले जाणार आहे. त्याबरोबर telemedicine, e health card, mobile clinics सुविधा उपलब्ध होणार आहे. बँक ऑन व्हील्स आणि डिजिटल पेमेंट सुविधा उपलब्ध होणार आहे. आधारित सुरक्षा, स्मार्ट लाइटिंग सुविधा चालू होणार आहे. महाराष्ट्राची व्यापक योजनामध्ये नकाशा, अनेक गावं स्मार्ट होताना दाखवणारा ग्राफिक्स देखील असणार आहे. राज्यातील प्रत्येक तालुक्यातून दहा स्मार्ट गावं विकसित करण्याची योजना आखण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात तब्बल तीन हजार पाचशे गावं स्मार्ट गावांमध्ये रूपांतरित होणार आहेत. हा प्रकल्प डिजिटल इंडिया आणि महानेट यांच्याशी संलग्न आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित महाराष्ट्र हे ध्येय साध्य करणार आहे. आधुनिक गाव, आनंदी शेतकरी. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, स्मार्ट व्हिलेज प्रोग्राममुळे आपली गावे होणार आहेत आधुनिक, डिजिटल आणि स्वावलंबी. यामुळे ग्रामीण भागाला नवा चेहरा मिळणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि अजून अशा अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.